नहीं तो कुर्सी खाली करो. अरे देवेंद्र फडणवीस जवाब दो. ऐंशी वीस कोणासाठी? देवेंद्र फडणवीस जवाब दो. हसन मुश्रीफ जवाब दो. हसन मुश्रीफ होश में आओ. महाराष्ट्र शासन होश में आओ. अरे होश में तुमको आना होगा, होश में तुमको आना होगा. ऐंशी वीस रद्द झालंच पाहिजे. ऐंशी वीस रद्द झालंच पाहिजे. अरे लाईनीत बसणाऱ्या र- विद्यार्थ्यांना रस्त्यावर येऊन भाग पाडणारं सरकार मुर्दाबाद. अरे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरवणारं सरकार मुर्दाबाद. ऐंशी वीस अधिसूचना काढणारी सरकार मुर्दाबाद. ऐंशी वीस रद्द झालंच पाहिजे. ऐंशी वीस रद्द झालंच पाहिजे. देवेंद्र फडणवीस जवाब दो. अरे जवाब तो हम लेके रहेंगे. अरे जवाब तो हम लेके रहेंगे. जवाब तुमको देना होगा. ऐंशी वीस रद्द झालंच पाहिजे. ऐंशी वीस रद्द झालंच पाहिजे. ऐंशी वीस रद्द झालंच पाहिजे. देवेंद्र फडणवीस हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. देवेंद्र फडणवीस हमको पढ़ने दो, हसन मुश्रीफ हमको पढ़ने दो, अजित पवार हमको पढ़ने दो, एकनाथ शिंदे हमको पढ़ने दो, हसन मुश्रीफ हमको पढ़ने दो, देवेंद्र फडणवीस हमको पढ़ने दो. अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे शिक्षण आमच्या हक्काचं. अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे आमच्यावर अन्याय करणारं सरकार मुर्दाबाद. अरे ये तानाशाही नहीं चलेगी. हुकुमशाही मुर्दाबाद.